महात्मा फुले मराठी साहित्य संमेलन. सतरावे राज्यस्तरीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन खानवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. उद्घाटन समारंभ, कथाकथन, ग्रंथदिंडी, नाट्यप्रयोग, कवी संमेलन असे भरगच्च कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती संमेलनाचे मुख्य संयोजक व ज्येष्ठ साहित्यिक दशरथ यादव यांनी पत्रकार परिषदेत दिली. संमेलनाच्या संयोजन बैठकीला राजाभाऊ जगताप, प्रसिद्धी प्रमुख दत्तानाना भोंगळे, सुनील लोणकर, श्यामकुमार मेमाने, गंगाराम जाधव, बहुजन हक्क परिषदेचे सुनील दिवार, दत्ता कड, अरविंद जगताप, दीपक पवार, संजय सोनवणे आदी उपस्थित होते. महात्मा फुले यांच्या मूळ खानवडीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संशोधन व परिषद, भीमथडी मराठी साहित्य प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात येतं. या संमेलनात राज्यभरातून लेखक, कवी सहभागी होत असतात. कऱ्हा नदीच्या काठावर रंगणाऱ्या या साहित्य संमेलनात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या लेखक, कवींनी मोबाईल क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य नऊ आठ चार आठ एक या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन यादव यांनी केलेले आहे.